मस्त कांदा भजी आणि बेत सगळे जण बसलेत मस्त. कोकण टॉकीजचे फॅमिली मीटअप आहे. ते पाण्यातनं भिजून आलेत आणि तंदुरीला हवा घालून मस्त तर पेटवले आग.
आग घातली होते.
एक नंबर भारी बेत आहे. शेवटचे 4 नंबर येतील ना यातले, शेवटचे 4 त्यांच्यात कॉम्पिटिशन ठेवायची.
ओके.
मस्त वाटतं आणि गावाकडचा नजारा किती मस्त वाटतंय. कर्नाळा किल्ला इकडेच पाठी आहे. कर्नाळा किल्ल्याच्या बॅक साईडला आम्ही आता इकडे आलो होतो. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आम्ही चाललेलो आहोत फिरण्यासाठी, खास करून कोकण टॉकीज आमची संपूर्ण टीम आहे. तुम्ही बघितलं असेल अगोदर आपले त्यावरती व्हिडिओ झालेले आहेत. एकत्र टीम आम्ही असं भेटत असतो मध्ये मध्ये, पण ह्यावेळेस गेट टुगेदरसाठी खास करून आजचा दिवस ठरला होता एक जवळजवळ 15 दिवसापूर्वी की सगळ्यांनी भेटायचं आहे. तर बरेच मेंबर त्यातले येणार आहेत आणि आम्ही चाललो आहे का फार्म हाऊसवरती, पनवेलपासून जवळच आहे. तर आमचे सगळे फॅमिली मेंबर्स आणि जात आहोत तिकडे, बाकी पण असणार आहेत, निखिल तिकडून बाकी सगळे येत आहेत. आमच्या इकडे पनवेलपासून जवळच आहे, रत्नागिरी वगैरे तिकडे जवळपास लोकेशन आहे. आज जाऊन तिकडे स्टे होणार, उद्याला पण तिकडेच आहोत. तर फुल धमाल मजा मस्ती असणार आहे आणि सगळेजण चाललोय. बघा अण्णा पण आहे, प्रज्ञू हाय, प्रज्ञा एन्जॉय करणार आहे ना, प्रांजू इकडे.
प्रज्ञा एन्जॉय करणार की नाही? हा. प्रांजू
चलो तर मजा करूया तिकडे आणि धमाल मजा मस्ती तुम्हाला पण आम्ही शेअर करणार आहोत.
हो.
ते कुठले लोकेशन आहे, काय आहे तिकडे बघण्यासारखं फिरण्यासारखं काय आहे हे पण असणार आहे. धमाल मजा मस्ती पण तुम्हाला बघायला मिळणार आणि सगळे जे काही मेंबर आहेत आमचे कोकण टॉकीजचे ते तुम्हाला बघायला मिळतील आजच्या व्हिडिओमध्ये. तर चला घरात निघूया. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. आम्ही आमच्या पनवेलच्या एरियामधून निघालो कोनच्या दिशेने, म्हणजे आमच्याकडे पळस्पे फाटा सोडल्यानंतर कोन लागतं. कोन गावावरून एक रस्ता निघतो आपट्या साईडला जाणारा, तर तिकडे गळसुंदे गाव लागते मध्ये. त्याच्या अगोदर हा असा सुंदर असा रस्ता आहे. रस्त्याने जाण्यासाठी एक लेफ्ट साईडला रस्ता जातो, तर हा रस्ता गळसुंदेकडे जातो आपट्याकडे. तर या गावाच्या इथूनच एक आकुळवाडी म्हणून एक गाव आहे, ते छोटंसं गाव आहे, काही नेमकीच घरं आहेत. तर तिकडे हे गारवेल फार्म आहे, तिकडे आम्ही चाललो आहे. आणि निसर्ग नजारा खूप सुंदर होता आणि पाऊस रिमझिम रिमझिम येऊन जाऊन होता. तर रस्त्याला थोडासा ओलसर झालेला रस्ता, पण परिसर मस्त झालेला आणि गावाकडे आल्यासारखं वाटत होतं. आणि मुलं बाकी सगळे आमची कोकण टॉकीजची टीम पाठून पुढून असे सगळे एकमेकांना कॉन्टॅक्ट करून करून येत होते. तर आम्ही ह्या ठिकाणी फर्स्ट टाइम आलेलो, पण एकदम एक्साइटमेंट होती. तर मंडळी पोचलेलो आम्ही या ठिकाणी. हे गारवेल फार्म म्हणून असं नावाने आहे. तर इकडेच आम्ही बुकिंग केलेली आहे आणि जवळजवळ 17-18 लोक आहेत एकूण टोटल. तर स्विमिंग पूल छोटा आहे इकडे, तसं पण बाहेरचा परिसर मस्त आहे, असं गावच्यासारखं वातावरण येते. आणि जस्ट पोचलो आहे आणि हळूहळू आमचे मेंबर सगळे येत आहेत. पाठी पुढे निखिल पण आहे, निखिल येणार बाईक घेऊन आणि अर्धे मेंबर आहेत ते ओला नाही येतात. इथे ओला येते आणि ओला बरी पडते, म्हणजे इथे येते पण ओलावरून डायरेक्ट.
चला.
अमोल दादा नमस्कार, काय बोलते, कसे आहेत? सावकाश सावकाश.
टाकू का तुला डायरेक्ट पाण्यात टाकू?
नमस्कार सर, नमस्कार.
नमस्कार वहिनी.
काय बोलता, बरं आहेत ना? हळूहळू भेटताय सगळेजण. निखिलचे फॅमिली आले, आमचे फॅमिली आले. अखेर अखेर कसं, बरं आहेत ना? प्रवास कसा झाला काका? नमस्कार. दगदग नाही झाली ना? <laughs> हे प्रॉपर्टी आहे जिथे मी थांबलोय, मस्त आहे. निखिल आलेला इकडे अगोदर, मी फर्स्ट टाइम आलोय. स्विमिंग पूलमध्ये हळूहळू उतरायची सुरुवात. बेडूकला काढलाय बाहेर, बेडूक होता एक. घरी असून पण इथे पाणी द्यायला पाहिजे. हे पाण्यात जायला आपल्या घरी आहे ना पाणी. प्रज्ञू गेला पूलमध्ये आणि तिकडे आले गरमागरम भजी. चला,
उंबऱ्याचा गो झाडाखाली नाही तिथूच आहे का?
चिकूच आहे.
आंब्याच्या गो झाडाखाली
कसं आहे गरमागरम? थंडावलं,
आला.
थंड झालं याला. कोकण टॉकीजची फॅमिली मीटअप आहे.
भजी छान आहेत, फक्त गरम नाही आहे.
भजी छान आहेत, मस्त. थोडे थंडावलेत. काय मग, मस्त आहे ना?
मस्त.
नाश्ता झालाय मस्त आणि सगळे गेलेत पाण्यात पोहायला. मी नंतर जाणार आहे. आज आम्ही कुठल्या शूटिंगसाठी नाही आलोय, अरे कोकण आलोय आम्ही. मस्त चिकन तंदुरी बनते या साईडला आणि सगळे पाण्यात भिजून आलेत आणि तंदुरीला हवा घालून मस्त तर पेटवले आग. एक नंबर भारी बेत आहे.
ना लक्षात ठेवा.
झोपायचं नाही कोणी, झोपला तो संपला विषय, कार्यक्रम.
हा, संपला विषय. रात्री भूत येणार आहे.
एक नंबर बेत आहे.
मग काय करू, भराव? रेल्वेचा मार्ग हो, तिथे जातो या कोकण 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 रेल्वेचा मार्ग.
वा बुवा, वा बुवा.
शाहीर अमोल भाताडे यांना 201 रुपयाचा पारितोषिक. पैसे कुठे? पैसे कुठे?
10:30 वाजून गेलेत, 11 वाजायला आलेत. आणि रात्रीची जेवणाची सोय मस्त चिकन सुक्का, अर्ध्यांना व्हेज पाहिजे. एकच मेंबर व्हेजवाला आहे, बाकी सगळे नॉनव्हेजवाले आहेत. तर व्हेजवाल्यांसाठी बटाट्याची भाजी, इकडे भेंडीची भाजी आहे, म्हणजे भेंडी फ्राय केलेली आहे. आणि इकडे वरण आहे, पापड आहे. बाकी नॉनव्हेजवाल्यांसाठी काय आहे?
चिकन असेल.
इकडे बघा स्पेशल मेनू, घरगुती चुलीवरती बनवलेला चिकन आहे, मस्तपैकी रस्सा आहे, इकडे सुक्का आहे. काय भाकरी की चपात्या? भाकरी बनवले बघा. भाकऱ्या ह्या एकदम मस्त पद्धतशीर बनवल्या भाकऱ्या बघा, इकडे मोठ्या मोठ्या भाकऱ्या आहेत. एक नंबर भाकऱ्या बनवल्या आहेत. आणि किती बघा अनलिमिटेड भाकऱ्या. मस्त जेवण झालंय आमचं आणि अर्धे मेंबर्स अर्धे जेवतात अजून. प्रज्ञा इकडे फिरतोय मस्त, प्रांजू पण जेवायला बसले आता. आणि दोन डायनिंगचे सेटअप आहेत, इकडे ह्या साईडला एक आणि इकडे एक. आम्ही इकडे बसलो होतो आणि ह्या साईडला मेंबर आहेत. बाकी जेवण अनलिमिटेड आहे आणि मस्त बनवलं जेवण, एकदम पद्धतशीर. हे जेवण कसं आहे खरोखर सांगा, रिअल सांगा कसं आहे ते.
आता व्हिडिओ चालू आहे, आता व्हिडिओ चालू आहे म्हणून ते असे जेवतात इज्जतीत.
नाही नाही, गावच्या सगळं कसं आहे चुलीवरचा
मला मला चिकन हवं तसं आहे. मेन म्हणजे कसं असू दे, स्पायसी पाहिजे आहे.
आहे, गावच्या सारखं
एकदम मस्त, झणझणीत.
जेवण एक नंबर आहे, फक्त लिंबू थोडा आंबट आहे.
आता ते व्हिडिओ समोर ते असे मस्त इज्जतीत जेवतात, व्हिडिओ बंद होतो तेव्हा वासवासल्यासारखे जेवतात.
हा वाजल्या खातील. उद्या सकाळी नाश्त्याला पण होईल काय?
थोड्या वेळा आलात का तेवढा दिसणार नाही तुम्हाला.
Good morning.
Good morning.
प्रज्ञूची आता गुड मॉर्निंग झालेली आहे. गुड मॉर्निंग भाऊ.
रात्री झोपायला 12-1 वाजला.
झोपा.
आता परत चहा नाश्ता करून झोपायचंच आहे.
झोपा परत.
आज काय शूटिंग बिटिंग नाही आमची.
इकडे अण्णा, कशी झाली झोप आणि कसं वाटलं येऊन? मस्त ना?
गारवा वाटत होता.
नाही पण मजा आली का ना इकडे?
एसी लावून फुल, दोन पंखे एसी लावून
एन्जॉय. गाणी पण लागली एकदम.
गाणी पण लागली.
बघू दे बाकीची फॅमिली काय करते. ए गुड मॉर्निंग सगळ्यांना. Good morning, good morning
विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे.
सगळ्यांची.
टा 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 टा. मी ढोलकर.
जगाची विठू माऊली तू माऊली जगाची
मूर्ती विठ्ठलाची, विठ्ठला माय बापा.
सकाळची वेळ आहे, मस्त सगळेजण फ्रेश झाले, चहा वगैरे झालेला आहे. आता हळूहळू एक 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 जण खाली परत स्विमिंग पूलमध्ये येणार आहेत पाण्यात जायला. परत तर लवकरच आलाय. आणि वरती आज मस्त झोप पण लागली आणि आता नाश्ता बनतोय. पण बाहेरचा परिसर असा आहे, रात्रीच्या वेळेस पण मस्त फील होतं इकडे, सेम गावच्यासारखा. आजूबाजूला रातकिड्यांचा आवाज, बेडकांचा आवाज येत होता आणि आजूबाजूला खूप सारी झाडं पण आहेत अशी. तर असा फॅमिलीसोबत कधीतरी टाइम काढला पाहिजे. तर मग आम्ही आलो होतो सगळे आमच्या कोकण टॉकीजची टीम. खूप छान वाटलं हे बघा. मस्त वाटलं ना? हे बघा. झाडं मस्त लावलेत त्याने साईडला. इकडे बसायला मस्त आहे इथे. हे बघा, इथेच मस्त बसलेले सगळेजण क्रिकेट खेळत होते. आणि यांच्या इकडे हे पूर्ण आहे ना, ह्या साईडला डायरेक्ट बगीचा आहे, बागच आहे पूर्ण मोठी, आंब्याची झाडं आहेत. आता त्यांचं स्विमिंग पूल वाढवायचं प्लॅनिंग चाललं आहे. ह्या साईडला पण रूम वगैरे काढतात ते काहीतरी, झोपाळ वगैरे, कॅरम आहे, बुद्धिबळ. आणि हा इकडे त्यांचा एक डायनिंग एरिया पण करू शकता, म्हणजे पाऊस पडत असेल बाहेर तर मग इकडे. आणि डायनिंग एरिया तिकडे पुढे पण आहे त्यांचा एक. पाण्यात गेलेत बेडूक, 50 गेल्या काढायला, दोन होते. रत्न, कसं वाटतं तुला? मजा आली काय पाण्यात? हा, भिजला तू? भिजणारच पाण्यात मग. हळूहळू नाश्ता झाला की सगळे येणार तिकडे. चहा झाला का? मग बाहेरचा परिसर, वातावरण मस्त वाटतं एकदम.
पाणी भरपूर झालं, फुल झालाय. मी पुढे आहे, मला वाटतं मी पुढे आहे. चला.
काकी हळू, काकी हळू. रद्दू तुझी मम्मीला.
भिजवा भिजवा, या या तिकडं, या तिकडं.
अरे ते पुढे आलं.
चला रेडी.
नाही आता. 3 2
नको आहे पांजू, तू नको. गो.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. तर इकडे पूजा दिदी हरलेली आहे, प्रांजल पण, मी दिदी पण,
आयला बाकीचे गेले कुठे? आय शपथ, हे आले.
सतीश काका पण,
आय शपथ.
कसा बघ, असा नाही चालणार.
दादा हरला, निखिल दादा हरला,
हे बाकीचे राहिले कोण? बाकीचे राहिले कोण? आय शपथ, एवढा टाइम. बाबाजी याला अजून राहिलाय.
दादा जिंकला.
हा संकेत, संकेत भाऊ एक नंबर आहे. रेडी रेडी, पडला नाही पाहिजे.
मस्त आता दुपारचे वाजले, आता 2:30 वाजायला आलेत आणि सगळेजण मस्त पोहलो, कपडे सुद्धा घातले, सगळेजणांनी चेंजिंग केलं आहे आणि फुल धमाल केली. म्हणजे आम्ही शूट केलं कमी, मजा जास्त केली. 3-3.5 तास जास्त आम्ही पाण्यात होतो. आणि आता सगळ्यांनी टी शर्ट वगैरे घालून सगळे मस्त रेडी होऊन चाललो आहे. आमच्या कोकण टॉकीजचे हे नवीन टी शर्ट आता आहे, त्याचं अनावरण झालेलं आहे, सगळ्यांना दिलेत. काही मेंबर्स येणार होते ते कॅन्सल झाले, त्यांच्या पण काही टी शर्ट आहेत. तर आता जेवणाची वेळ झाली, चला जेवायला जाऊया. फोटो सेशन सुरू आहे आणि मस्त वाटतं ते टी शर्ट एकदम उठून दिसते. दुपारी मस्त मनसोक्त पोहून झाल्यानंतर आम्ही जेवणासाठी त्यांचा डायनिंग सेटअप केला, तिकडे गेलो. मनसोक्त तिकडे जेवणाचा आस्वाद घेतला. आम्ही आज निवांत आलेलो, कुठल्याही कामासाठी नव्हतं आलेलो, शूटसाठी नव्हतं आलेलो. नाही तर एरवी आमची धावपळ असते शूट निमित्त, पण आज सगळेजण जेवणाचा, या इकडच्या स्विमिंग पूलचा, इकडच्या फार्म हाऊसचा आनंद घेत होते. आजूबाजूला मस्त हिरवळ होती, झाडं होती, फुलझाडं होती, त्यामुळे मुलांनी सुद्धा त्याचा आनंद घेतला. निसर्गमय असं वातावरण होतं इकडे. मस्त जेवण झालंय आणि पाऊस पण आला. आम्ही मगापासून वाट बघत होतो, आम्ही जेव्हा स्विमिंग पूलला गेलो तेव्हा पाऊस येईल पाऊस येईल, पण पाऊस नव्हता आला. काल पण ह्याच टायमाला आम्ही घरून निघायच्या टायमाला पाऊस पडायला सुरुवात झालेली. आज पण दुपारनंतर सुरू झालाय, पण आता वातावरण थंडगार झालंय. मगाशी थोडा ऊन पण पडत होता, आता मस्त वाटतंय. इकडे वरून आंबा पण पडला, आम्ही एक दोन आंबे पिकलेत वरती. हो, कुठला पडला मग?
दाखव आंबा पाडलाय तर.
बघा पडला मग मगाशी. अजून वरती 2-3 पिकले छान. हे शेवटचे आंबे, या वर्षीचे शेवटचे आंबे.
येलो येलो झालाय. हा.
असेच मम्मी आंबे चांगले लागतात, कच्चे आणि गोड, कच्चे आणि गोड गोड.
असे चांगले असतात, झाडावर पिकलेले मस्त लागतात. तर चला, बाकी मेंबर्स वरती गेलेत, आपण पण जाऊया. जो तो मस्त सुस्तवाला जेवण. आमचं सगळ्यांचं जेवण झाल्यानंतर आमची एक मीटिंग होती, छोटीशी मीटिंग. त्याच्या अगोदर इकडे काही लेडीज स्क्वॉड आहेत, त्यांनी डान्स केला. त्यानंतर मग आम्ही एकमेकांचे विचार शेअर केले, त्याच्यामध्ये प्रत्येकाने आपले विचार मांडले आणि भविष्यात प्रोजेक्ट कसे यायला पाहिजे, किती काढायचे, कसे करायचे, कुठल्या प्रोजेक्टवरती काम करायचे, याच्यावरती चर्चा झाली आणि सगळ्यांनी त्यावरती मतं मांडली. आणि आतापर्यंत आपण जे काही कुठले कुठले प्रोजेक्ट केले त्यावरती पण चर्चा झाली. त्यामुळे एक एकंदरच पॉझिटिव्ह वाईब्स होत्या तिथे. संध्याकाळचे 5:30 नाही 5 वाजलेत, निघायची वेळ.
मस्त आमची एक मीटिंग पण झाली, प्रत्येकाने विचार मांडले आणि आता फोटो काढायचे आहेत आम्हाला इकडे. हा प्रज्ञू झोपेत आता उठलाय, प्रांजू पण झोपलेले. ए गोंधळ मांडिले, चला फोटो काढायचा. या साईडला वातावरण किती मस्त वाटतं आणि गावाकडचा नजारा किती मस्त वाटतंय. कर्नाळा किल्ला इकडेच पाठी आहे. कर्नाळा किल्ल्याच्या बॅक साईडला आम्ही आता इकडे आलो होतो. तिकडचे हे गाव आहे, हे एक नंबर वाटतं सीन. आता पाऊस पडून गेल्यानंतर तर मस्त वाटतंय. थोडं ऊन पडलं ना वातावरण एकदम क्लिअर होतं. इकडे शेती होते समोर बघा. आता मला फोटो काढायचे आहेत खाली आणि सगळ्यांच्या बॅगा वगैरे भरल्या आणि रिटर्न चाललो आम्ही.
आलात तुम्ही पण या, आमच्या मैत्रिणीला पण घेऊन या.
चला भेटूया. आलात नाही का सामील झालो.
आणि भाऊजी सामील झालेले आहेत, कुटुंब प्रमुख झालेले आहेत आणि फॉरेनरचा लुक आहे त्यांचा, आम्ही रोल देणार आहोत त्यांना.
कुटुंब प्रमुख. हा चला, हे मालक आहेत गारवेल फार्म. काका सबस्क्रायबर आहेत, व्हिडिओ बघत असतात ना.
रोज आम्ही व्हिडिओ एक बघतो.
पण छान होता स्टे आणि जेवण पण चांगलं होतं, घरगुती चुलीवर बनवलेलं जेवण आवडलं. सजेस्ट करू आम्ही. होय, स्विमिंग पूल वगैरे यांचं छोटा आहे पण ठीक आहे, मोठा करणार आहेत ते. छान वाटलं. म्हणजे ते तिकडे ते बाबा असतात ते पण चांगले आहेत. ते आई आहेत तिकडे, घरातलीच माणसं आहेत सगळे, एकत्र मिळून करतात ते. चला सेल्फी काढूया.
बाबांची मेहनत आहे.
मस्त छान वाटलं आजचा दिवस एकदम, कालपासून मस्त गेला एकदम. बाय बाय बाय, भेटूया लवकर. चला आता आम्ही चाललो इथून आणि बाकी आलेत त्यांना, बाकीच्या इकडून रिक्षा आलेत, टॅक्सी आले, काय बोलतात त्याला, ओमनी आलेत. चला तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला खास करून दाखवलं आहे आम्ही आमच्या कोकण टॉकीजचा हा एक गेट टुगेदर जस्ट एक ब्लॉग केला आहे. आम्ही आल्यानंतर इकडे छान जेवण झालं, स्विमिंग पूलमध्ये मजा केली आणि फुल धमाल मजा मस्ती आली. तुम्ही पण ते एन्जॉय घेतलात. निखिल वगैरे आम्ही सगळेजण खूप मस्त आमचा भेटीगाठी होत असतात, पण एक व्हिडिओच्या माध्यमातून एक आमचा रिसॉर्टचा हा गारवेल फार्मच्या इकडचा छान गेट टुगेदरची एक पार्टी झाली, छान वाटलं. फॅमिली सगळेजण भेटले. काही मेंबर आमचे कोकण टॉकीजचे कामानिमित्त त्यांच्या पर्सनल कामामुळे येऊ शकले नाहीत. अर्धे बरेच मेंबर नाही आले, पण पुढच्या वेळेस भेटतील. आता नवीन नवीन प्रोजेक्ट आमचे येणार आहेत आता पावसाळ्यामध्ये, तर तुम्ही नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा कोकण टॉकीजला पण. आणि भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, पण स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see you, take care, see you, bye.